अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथे उपस्थित असलेले सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय अनिल पाटीलजी, मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त सन्मान्य एस एम देशमुखजी, जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्मान्य मनीष दळवीजी, सन्मान्य किरण नाईकजी, सन्मान्य शरद पाबळेजी, सन्मान्य मिलिंद आष्टीकरजी, सन्मान्य शिवराज काटकरजी, सन्मान्य सुरेश नाईकवाडेजी, सन्मान्य शेख मनसूरभाई, सन्मान्य अनिल वाघमारेजी, आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष सन्मान्य उमेश तोरसकरजी, माजी अध्यक्ष सन्मान्य गजानन नाईकजी, माजी अध्यक्ष सन्मान्य गणेश जेटेजी, उपस्थित असलेले <clears throat> महाराष्ट्राच्या कानकोपऱ्यातून त्या त्या जिल्ह्याचे प्रतिनिधी करणारे सर्वच प्रमुख मान्यवर, उपस्थित असलेले सर्वच तरुण मित्रांनो, आज बालशास्त्री जांभेकरांचे दर्पणकार यांचे एकोणसाठव्या एकोणऐंशीव्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आज आपण इथे सगळेजण जमलेलो आहे. त्यांना मी सर्वात प्रथम अभिवादन करतो आणि ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आज आपण सगळेजण जिल्ह्यात महाराष्ट्राच्या कानकोपऱ्यातून इथे आलेला आहात. मला आनंद वाटतो की अशा पद्धतीचं एक मोठी संघटना, त्याचा इतिहास मी वाचायला मागितला आणि जो काय एकंदरीत पूर्ण आपल्या सगळ्यांच्या अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचा जो इतिहास आहे, जे जे मान्यवर आतापर्यंत आपले अध्यक्ष राहिलेले आहेत, ज्या ज्या लोकांनी आपल्याला प्रमुख उपस्थिती इथे लावलेली आहे, मी स्वतःला भाग्यवान समजतो की मी पालकमंत्री असताना तुमच्या सगळ्यांची ह्या परिषदेचा दौरा किंवा बैठक या सिंधुदुर्गामध्ये आम्ही घेऊ शकलो, हे मी खरंच स्वतःला खरं म्हणलं तर भाग्यवान समजतो. सरकारला त्या त्यावेळी आठवण देऊन देण्याचं काम आपण करता की सरकारचा कारभार नेमकं कुठल्या दिशेने सुरू आहे. मोठ्यातले मोठे लोकप्रतिनिधी, नेते, जे जे मुख्यमंत्री राहिलेले आहेत त्यांना प्रत्येकामध्ये मी एक नेहमी एक गुण मला अनुभवायला भेटलेला आहे. मी असंख्य लोकांचे आत्मचरित्र वाचणाऱ्यापैकी आहे. असंख्य लोकांना भेटण्याची संधी मिळाला मिळा ज्यांनी ज्यांनी राज्याचे नेतृत्व केले, काही मुख्यमंत्र्यांना आणि लोकप्रतिनिधींना भेटलो, प्रत्येकाच्या मुखातून मी एवढं एक निश्चित पद्धतीने ऐकलंय की माझ्या प्रवासामध्ये किंवा माझ्या जडणघडणमध्ये पत्रकारांचा, पत्रकार मित्रांचा हा सिंहाचा वाटा राहिलाय, हे मी नेहमी त्यांच्या सगळ्यांकडून ऐकलेलं आहे.
म्हणून मी नेहमी आपल्या आपल्या प्रवासामध्ये सांगतो, पत्रकार एस एम देशमुख साहेब हे कधीच कोणाचे मित्र नसतात, ते बातमीचे मित्र असतात, बातमीशी त्यांची निष्ठा असते. आम्ही त्या चौकटीमध्ये राहून त्यांच्याशी संवाद साधायचा असतो. आपल्या राज्याला पाच वर्षानंतर एक स्थिर सरकार भेटलेलं आहे, म्हणजे असं आपल्याला कोणालाच भीती नाही, प्रशासनाला नाही, कार्यकर्त्यांना कोणालाच नाही की बाबा हे सरकार कधीही पडू शकतं असं कोणाच्याही मनामध्ये भीती नाही. प्रत्येकाला माहित आहे एकोणतीस पर्यंत हे सरकार अतिशय चांगल्या पद्धतीने कारभार करेल, हे अशा चांगली भावना प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांसारखा एक सक्षम नेतृत्व आपल्या राज्याला करताय. दोन दोन उपमुख्यमंत्री अनुभवी आहेत, एक माजी मुख्यमंत्री आहेत आणि एक उपमुख्यमंत्री खुर्चीचा सर्वात जास्त अनुभव असलेला व्यक्ती त्या खुर्चीवर बसलेला आहे. म्हणजे उद्या उपमुख्यमंत्री पदाची अगर पीएचडी करायची झाली तर ते अजित पवारांकडून घ्यावं, अशा पद्धतीचा अनुभव अजितदादांकडे निश्चित पद्धतीने आहे. असंख्य महत्त्वाचे विषय आमच्या देशमुखजींनी सरकारच्या पातळीवर सांगितलेले आहेत, म्हणजे पत्रकार संरक्षण कायद्याचं नोटिफिकेशन न निघणं, अन्य महत्त्वाचे निर्णय प्रलंबित राहणं. मी सरकारमध्ये मंत्री आहे आणि तसं म्हटलं तर मी वारंवार मी स्वतःच सांगत बसतो की मी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या लाडक्या मंत्र्यांच्या याद्यात आहे. आता एवढं बाहेर दाखवल्यानंतर पण अगर ते लाडकेपणा अगर निर्णयामध्ये अगर मी दाखवू शकलो नाही, लोक उद्या माझी टिंगल उडवायला सुरू करतील की तू बाबा फक्त ब्रेकिंग न्यूजसाठी बोलतोस. आणि म्हणून मी आपल्याला विश्वास देतो, जे महत्त्वाचे विषय जे सातत्याने तुम्ही इथे मांडतात, एवढी मोठी परिषद आमच्या सिंधुदुर्गामध्ये झाल्यानंतर तुमच्यासाठी महत्त्वाचे जे निर्णय आहेत ते आदरणीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे घेऊन जाऊन त्यांना लवकरात लवकर कसा न्याय भेटेल यासाठी मी निश्चित पद्धतीने माझी ताकद पणाला लावेल, हा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने मी निश्चित पद्धतीने देतो. पोंभुर्ले संदर्भात मी आत्ताच ना किरणजी नाईकांशी पण बोलत होतो, अन्य सगळ्यांची आमची सगळ्यांची इच्छा आहे की ज्या बाळशास्त्री जांभेकरांबद्दल आपण एवढं मान सन्मान, म्हणजे त्यांचा नेमकं फोटो कुठला असावा, आता मला किरणजींनी सांगितलं की हा फोटो पण आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी निवडलेला हा फोटो आहे आणि म्हणून बाळशास्त्री जांभेकर साहेबांबद्दल असलेला आपला सगळ्यांचा सन्मान आणि भावी पिढीला पण तो विषय कळला पाहिजे. आणि म्हणून पोंभुर्लेमध्ये जो माझ्याच मतदारसंघामध्ये त्यांचं गाव येतं आणि तिथेही आम्ही सगळ्या जणांनी लक्ष घालायला सुरुवात केलेली आहे. माझी इच्छा आहे की अशा पद्धतीचा अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेची कार्य एक कार्यक्रम आमच्या पोंभुर्ले गावामध्ये घेण्याचा मानस माझ्या खरं म्हटलं आमच्या सगळ्यांचा आहे. जुनी आठवण आहे जेव्हा बाळासाहेब ठाकरे साहेबांनी आपल्या राणे साहेबांना मुख्यमंत्री बनवण्याच्या अगोदर एस एम देशमुख साहेब विचारलं की आता त्यांना ते नावानी बोलायचे की नारायण तुला मुख्यमंत्री बनवलं तर तू प्रशासन चालवशील का? राणे साहेबांनी त्यांना उत्तर दिलं की साहेब मी प्रशासन चालवणार नाही, प्रशासन पळवणार.
आणि त्या शाळेतले आम्ही पण विद्यार्थी असल्यामुळे आमचं प्रशासन पळत आहे, चालत नाही. आणि म्हणून आपल्याला विश्वास देतो, ज्या ज्या अपेक्षा आपण आमच्याकडून व्यक्त केलेल्या आहे, आवर्जून वराडकरजींचं स्मारक हे ते बाबूराव वराडकरजी पराडकर म्हणजे इथे आपल्या पराड गावाचे पराडकरजींचं जे काय स्मारकाबद्दल आपण जे उल्लेख केला त्या बाबतीमध्ये निश्चित पद्धतीने आम्ही सगळेजण आपल्या संपर्कात राहून त्या तोही तेही स्मारक एक सुसज्ज असं स्मारक आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कसं तयार होईल या बाबतीमध्ये आम्ही निश्चित पद्धतीने काम करू, ह्याही विश्वास तुम्हाला ह्या निमित्ताने मी देतो.